नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे अंगारक चतुर्थी. तर उद्या उपवासाला काय खावं आणि काय खाऊ नये या बाबतीत आपण थोडी माहिती घेऊया. हिंदू धर्मानुसार संकष्ट चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थी येत असतात. कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी आणि शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असे म्हणतात. चतुर्थी ही भगवान श्री गणेशाला समर्पित आहे. या दिवशी विघ्नहर्ता श्री गणेशाची पूजा केली जाते. हिंदू धर्मशास्त्रानुसार जी व्यक्ती संकष्ट चतुर्थीला मनोभावे पूजा करते, श्री गणेशाची आराधना करते, त्या भक्तांना म गणपती बाप्पा अवश्य फळ देतात. संकष्ट चतुर्थीला अनेकांचा उपवास असतो, मात्र हे व्रत करताना काही पदार्थ हिंदू धर्मशास्त्राने वर्ज्य सांगितले आहे. प्रत्येक हिंदू महिन्यामध्ये येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. संकष्ट चतुर्थीला अनेक जणांचा उपवास असतो, परंतु संकष्ट चतुर्थी उपवास करताना काय खावे आणि काय खाऊ नये या संदर्भात अनेक मनाचा संभ्रम आहे. जर तुम्ही संकष्ट चतुर्थीचा उपवास जर करत असेल तर सर्वात उत्तम पर्याय हा फलाहार आहे. उपवासाच्या दिवशी शक्यतो सेंधव मिठाचाच वापर करावा. जर ते शक्य नसेल तर समुद्री मिठाचा रोज आपण वापरतो ते मीठ वापर केला तरी चालेल, मात्र काळ्या मिठाचा वापर चुकूनही करू नका. संकष्ट चतुर्थीला कोणते पदार्थ खावेत? फळे, रसदार फळांचे सेवन करावेत. उपवासाच्या उपवासामुळे शरीरातील पाणी कमी होते, ते भरून काढण्यासाठी रसदार फळांचे सेवन करावे. साबुदाणा, संकष्ट चतुर्थी तुम्ही सा साबुदाण्याचा वापर करू शकता. आंबट पदार्थ खाल्ले तरी चालेल. उपवास करताना थकवा जाणवला तर तुम्ही चहा घेऊ शकता. कोणते पदार्थ खाऊ नये? संकष्ट चतुर्थीचा उपवास करताना जमिनीखाली उगवलेले जे पदार्थ आहेत ते खाऊ नका. गाजर, बीट, मुळा, कांदा खाण्यास हिंदू धर्मशास्त्रज्ञांनी मनाई केली आहे. फणस खाऊ नये. फणसामुळे बनलेले कोणतेही पदार्थ खाऊ नका. श्री गणेशाचे व्रत करताना, पूजा करताना कुठेही तुळशीचा वापर चुकूनही करू नका, कारण तुळशीचे आणि श्री गणेशाचे सख्खे सख्खे वैर आहे. त्यामुळे चुकूनही तुळशीचा वापर करू नका, यांची काळजी घ्या. शिवपरिवार तुळशीचा वापर वर्ज्य आहे. या दिवशी तुमच्या कुटुंबातील कोणीही स सदस्य मांसाहार करणार नाही. या दिवशी उष्ट अन्न खाऊ नये. संकष्ट चतुर्थीचा उपवास करणाऱ्या व्यक्तीला भगवान श्री गणेश सर्व संकटातून बाहेर काढतात. संतती, विवाह, विद्यार्जन, करिअरमध्ये दोष असतील तर भगवान श्री गणेशाच्या कृपेने सर्व दोष दोष दूर होतील. संकष्ट चतुर्थी अठ्ठावीस फेब्रुवारी सॉरी संकष्ट चतुर्थी पंचवीस जून पंचवीस जून वार मंगळवार या रोजी असून रात्री साडेदहाला चंद्रोदय होईल. चंद्रोदय झाल्यावरती चंद्रोदयाची चतुर्थीला चंद्राची पूजा करतात. त्याच्याशिवाय पूजेचं व्रत हे पूर्ण होत नाही आणि चंद्रोदय झाल्याशिवाय व्रत मोडत नाही. राज्यातील सर्व वे वेळा वेगवेगळ्या आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि यातले कुठलेच जे पदार्थ असतील ना तेच तुम्ही खावा, नाहीतर जे पदार्थ नाही खायला वर्ज्य सांगितले आहेत ते पदार्थ तुम्ही खाऊ नका. गणपती बाप्पाला मनोभावे पूजा करा, प्रार्थना करा. श्री स्वामी समर्थ.